कांग नदीच्या उगमस्थानी आज सकाळी झालेल्या पावसामुळे फत्तेपूर व जामनेर शहरातून वाहणाऱ्या कांग नदीचे पात्र दुपारपासून दुथडी भरून वाहत आहे. मोठा पूर जरी आलेला नसला तरी कांग नदीचे दोन्ही तट भरभरून वाहताना दिसत आहे. अजिंठा डोंगर परिसरात गेल्या 2 दिवसांपासून होणाऱ्या मुसळधार पावसामुळे वाघूर नदीला सकाळी मोठा पूर आल्याचे पाहण्यात आले. रविवारी दुपारी माडपिंपरी व देवपिंपरी शिवारात झालेल्या पावसामुळे शेतात पाणी साचले होते. सध्या तालुक्यातील सर्व लहान मोठी सिंचन प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरल्याने आता पाणी नदी नाल्यातून वाहताना दिसून येत आहे. या नक्षत्रात होणारा पाऊस चांगला असतो आणि हे नदीला येणारे पाणी टिकून राहते असे सांगितले जाते. कांग नदी यंदा ऑगस्टमध्ये व सप्टेंबरमध्येच दुथडी भरून वाहायला लागली. जून जुलैमध्ये तसा मोठा पूर आलेलाच नव्हता. सरतेशेवटी परतीच्या पावसाने का होईना कांग नदीला आणि वाघूर नदीला पूर आल्याने ग्रामस्थांमध्ये व शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण आहे.